सध्याच्या उपग्रह चित्रानुसार सध्या राज्यात विशेष ढग नाहीत. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, यवतमाळ, वाशिम आणि अकोला यांच्या आसपासच्या भागांमध्ये काहीसं ढगाळलेलं वातावरण आहे. तसेच सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर आणि सांगलीच्या भागांमध्ये काही अंशी ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळते. जर येत्या चोवीस तासातील पावसाची शक्यता पाहिली तर येत्या चोवीस तासांमध्ये सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या आसपास सुद्धा मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगडच्या भागांमध्ये क्वचितच हलक्या मध्यम पावसाच्या सरी राहतील. या व्यतिरिक्त बुलढाणा, अकोला, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणीचे काही भाग, जळगावच्या काही भागात मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच अमरावती, नागपूर, वर्ध्याचे उत्तरेकडील भाग, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदियाच्या काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पाऊस राहील. नाशिक आणि नगरचे पूर्वेकडील भाग, नंदुरबार, धुळेच्याही काही भागांमध्ये गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. मात्र पश्चिमेकडील भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपातच हलका पाऊस पाहायला मिळेल. आता जिल्हानिहाय अंदाज पाहिलं तर एकंदर तालुकानिहाय परिस्थिती काय राहील? आज आटपाडी, विटा, खानापूर, तासगाव, कवठेमंकाळ, मिरज, खटाव, माण, फलटण, खंडाळा, कोरेगावच्या आसपास गडगडाटी पाऊस राहील. कराडच्या आसपास पावसाची शक्यता राहील. बारामती, इंदापूर, दौंड यांच्या आसपास सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसेच कर्जत, जामखेड, करमाळा, माढा, माळशिरस, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा या ठिकाणी गडगडाटी पाऊस होऊ शकतो. भूम, वाशी, कळंब, पाटोदा, अंबाजोगाई, कैज, परळी या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. यासोबतच पांढरकवडा, झरी जामणी, वणी, आर्णी, उमरखेड, महागाव, किनवट, माहूर या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच मोर्शी, आष्टी, वरुड, नरखेड, सावनेर, रामटेक, काटोलच्या आसपासच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. हे जे तालुके सांगितले आहेत या तालुक्याव्यतिरिक्तही राज्यातील इतर ठिकाणी पावसाची शक्यता नाकारता येत नाही.
मग माझा पाय चिकला.
दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे.
बसा बोंबलत. मिटलं.
आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.
पाणी पाणी झालं राहणार.